आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मालाडचं साडी मार्केट दाखवत आहे, जे आहे मालाड वेस्टला, मालाड रेल्वे स्टेशनपासून 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला बार्गेनिंग करता येत असेल तर तुम्ही या मार्केटमधून स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या घेऊ शकता. आणि या व्हिडिओमध्ये मी जी काही प्राईस सांगितलेली आहे ती फिक्स नाही आहे, याच्यामध्ये पण बार्गेनिंग होते. जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असेल तर जी काही प्राईस सांगितलेली आहे त्याच्यामध्ये बार्गेनिंग करा आणि मस्त मस्त साड्या तुम्ही घेऊ शकता. 1500 रुपयाला साडी आहे आणि कलर पण खूप छान आहे. तर बघा पूर्ण भरलेली आहे साडी,
नाम बोलो, परी साड़ी है।
डायमंड
टिश्यू कपड्यामध्ये आहे, पूर्ण डायमंड वर्क केलेले आहेत. किती कलर आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये 6 कलर आहे, 6 कलर
5 कलर, 5-6 कलर आएगा दीदी।
5-6 कलर आहेत. तर बघा
ये पर्पल पिंक आएगा, ये ब्लू कलर आएगा दीदी, और लाइट ब्लू आएगा, ये व्हाइट आएगा और एक पिंक कलर आएगा दीदी।
व्हाईट पण छान आहे.
और एक लाइट ग्रे कलर है, केरोसिन ब्लू।
आणि हे बांधणीमध्ये कशा आहेत त्या?
बांधनी वाले 800, 800 पर्यंत ऐसा है, 28 या 25 है।
बाद में 800 तक, 850 तक।
अच्छा, 850 रुपये. छान आहे, कलर पण खूप मस्त आहेत. 800 850 रुपयापर्यंत मिळून जातील.
हा सेल्फमध्ये 1000 पर्यंत,
ही सिल्कमध्ये आहे 1000 रुपयाला. आणि ही
ऐसा बॉर्डर
1500 पर्यंत, 1500 पर्यंत है।
1500 रुपयामध्ये पण खूप छान
मैडम,
3500 की साडी डिस्काउंट 1500
साड्या आहेत.
ये वाला साड़ी ट्रेनिंग में चल रहा अभी नया, मस्त एक नंबर आएगा।
पर्यंत।
किती रुपये ही?
ये अपने लिए 1200 तक, 1200 तक मिलेगा।
1200 रुपये.
मस्त एकदम नया
याच्यामध्ये आता हे कसं लाईट कलर आहेत ना, डार्क कलर,
याच्यामध्ये पेस्टल कलर मिळेल,
इंग्लिश कलर आएगा दीदी, नया चला डिजाइन वाला परी साड़ी है ना,
सगळे इंग्लिश कलर येणार. अच्छा, ह्याच्यामध्ये अजून किती कलर आहेत?
5 कलर है,
5 कलर की रेंज आएगा इसमें।
अच्छा, 5 कलर आहेत. तर मस्त आहेत एकदम कलर आणि रेट पण आहेत ना खूप मस्त, कमी आहेत एकदम. म्हणजे तुम्हाला जर शॉपिंग वगैरे करायची असेल ना साड्यांची तर तुम्ही इथे ना येऊन करू शकतात.
300 से स्टार्टिंग है,
छान आहेत. आणि हे कसे आहेत?
300।
ये 350 तक आएगा, ऐसा अलग अलग कलर में रेंज में आएगा।
300 रुपयापासून. म्हणजे लग्नासाठी जर तुम्हाला देण्यासाठी जर साड्या पाहिजे असतील तर कलर बघा छान आहे, 350 रुपये.
350 मैडम, अभी नया निकला 350 में
शॉप नंबर 67 मध्ये मी इथे आलेली आहे परी साडीमध्ये.
परी साड़ी।
तर यांच्याकडे ना खूप छान मला असं साड्यांचं कलेक्शन वाटलं. तर बघा मी तुम्हाला सर्व साड्या पण दाखवलेल्या आहेत, छान आहेत एकदम. ह्याची आपल्याला प्राइस 850 रुपये सांगितली, तर तुम्हाला 550 रुपयापर्यंत मिळतील. तुम्हाला ब्लॅक कलरची साडी पाहिजे असेल तर ही कशी आहे?
ये 550,
550 रुपयाला आहे आणि 350 रुपयाला ही 350 रुपये.
ये सब 350।
जर तुम्ही बाहेर जर दुकानामध्ये गेला तर तुम्हाला ही 500 रुपयाला साडी मिळेल.
होलसेल रेट
पण इथे ह्या सर्व साड्या 350 रुपयाला बघा दादा दाखवतात. ही किती रुपये?
5, ये 850 का है, 500 तक आएगा।
अच्छा, 850 रुपयाची आहे ही, तुम्हाला 500 रुपयापर्यंत मिळेल. आणि ही पर्पल कलरची
ये 550, 850 का है, 550 तक आएगा।
850.
होलसेल रेट है अपना।
अच्छा, 850ची 550 रुपयाला मिळणार.
थोड़ा हमारा भी घुमाना इधर उधर, थोड़ा हमारे भी लेना।
छान आहे एकदम.
ये 1050 का है।
अच्छा, तर मी आता दोन तुम्हाला ना बऱ्याच साड्यांची ना मी प्राइस.
ये देखो, एक ये मुनिया पैटर्न आएगा, मुनिया पैटर्न 1500 है, ये 850 तक आएगा।
आणि ही कशी आहे? अच्छा, 1500 रुपयाचे 850 रुपयापर्यंत मिळेल. तर मी इथे आल्यानंतर इथे तुम्हाला बऱ्याच साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये ना यांच्याकडे साड्या आहेत. म्हणजे मालाडच्या मार्केटमध्ये आल्यात ना तर इथे बरीच दुकाने आहेत. म्हणजे तुम्हाला जास्त शॉपिंग करायची असेल ना साड्यांची तर तुम्ही या मार्केटमध्ये येऊन आहे ना शॉपिंग करू शकतात. आणि इथे पण बघा तुम्हाला सर्व अशा भरलेल्या साड्या दिसतील, वेगवेगळ्या पार्टी वेअरमध्ये आहेत, त्यानंतर काठपदराच्या, तर अशा ह्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला साड्या पाहायला मिळतील. किती रुपये दादा ही? 2500 रुपयाला साडी आहे आणि तेवढीच भरलेली सुद्धा आहेत. जर तुम्हाला कमी रेंजमध्ये पाहिजे असतील ना तर त्या पण साड्या तुम्हाला इथे मिळतील. तर बघा हे एंडपर्यंत आहेत ना तुम्हाला हे सर्व साडीचं मार्केट पाहायला मिळेल. तर बघा खूप सुंदर सुंदर अशा पार्टी वेअर, त्यानंतर इथे नऊवारी साड्या वगैरे या सर्व प्रकारच्या साड्या आहेत. 350 रुपयाला इथे साड्या लावलेल्या आहेत. बांधणीमध्ये पण आहेत. हे बघा. बांधणीमध्ये तर इथे बरेच कलर आणि डिझाईनमध्ये लावलेले आहेत. तर इथे पण खूप सुंदर सुंदर साडी. दादा ही कशी आहे साडी?
ये वाला मैडम आएगा 1500 तक आएगा,
1500 रुपयाला साडी आहे. ह्याच्यामध्ये कलर आहेत का?
पूरा भरा हुआ आएगा, कलर आएगा 6 कलर की रेंज आएगा, पूरा ऑल ओवर आएगा पूरा भर ले आएगा।
अच्छा, 6 कलर आहेत. छान आहे. पूर्ण भरलेली आहे का साडी? आणि ब्लाऊज असा असणार आहे.
हाँ ब्लाउज भरा हुआ आएगा, डिजाइन वाला आएगा पीछे बैक साइड में।
अच्छा, आणि ही साडी?
ये वाला बहन ये भी 1500 तक आएगा, पूरा भरा हुआ ऑल ओवर।
अच्छा, ही 1500 रुपयाला साडी आहे. नमस्कार, तर आज मी आलेली आहे मालाडच्या मार्केटमध्ये. पण ह्या मालाडच्या मार्केटमध्ये आपण साडी एक्सप्लोर करणार आहोत. खूप सुंदर सुंदर अशा साड्या आहेत ना इथे डिस्प्लेला लावलेल्या आहेत, आपण पाहूयात त्यांची प्राइस काय आहे ती बघूया. 2800 रुपये कॉन्ट्रास्टमध्ये आहे, मँगो कलर आणि असं मस्त रेडिश कलर आहे, छान आहेत. आणि इथे पण बघा अशी मस्त अशी साडी ठेवलेली. कशी आहे ही साडी? 1600 रुपयाला. मध्ये मध्ये आहे ना वर्क केलेलं आहे, छान आहे एकदम. कमी होतील की नाही? कमी होतील ना? आणि व्हाईट कलरची कशी आहे? इथे व्हाईट कलरची साडी आहे, 8500 रुपयाला आहेत. आणि त्याच्या बाहेर आहेत ना इथे सर्व अशा साड्या ठेवलेल्या आहेत. इथे पण बघा साड्यांचे कलेक्शन इथे आहे, खूप छान छान साड्या आहेत. हे किती आहेत? 500 रुपये. कोणतीही साडी घ्या 500-500 रुपयाला आहे. तर ही एक साडी ही आहे 550 रुपयाला. त्याच्यामध्ये मी डिझाईन दाखवते, छान आहे ते एकदम. आणि इथे ही साडी कशी आहे? ही वाली साडी कशी आहे दादा? आणि ही पण साडी आहे 4500 रुपयाला. म्हणजे लग्नासाठी वगैरे तुम्हाला शॉपिंग करायची असेल ना तर तुम्ही इथे येऊन येत ना इथे ह्या साड्यांची खरेदी करू शकता. खूप छान आहे. कांजीवरममध्ये का? तर कांजीवरम सिल्क आहेत. हा कलर खूप छान आहे आणि वरची ना डिझाईन पण खूप मस्त आहेत.
अच्छा, 10 कलर असणार का ह्याच्यामध्ये? तुम्हाला आहेत ना कलर सुद्धा मिळतील, 10-10 कलर आहेत. तर इथे जे आहेत ना ह्या साईडने आहेत ना सर्व साडी मार्केट सुरू होतं. तुम्हाला आहेत ना ज्या शॉपमध्ये पाहिजे त्या शॉपमध्ये तुम्ही शॉपिंग करू शकतात. म्हणजे एकाला लागून एक आहेत ना वेगवेगळ्या साड्यांची दुकान आहेत. तर इथे पण बघा अशा ह्या वेगवेगळ्या साड्यांचं इथे तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळेल. आणि वरती इथे ह्या सर्व डिस्प्लेला भरलेल्या साड्या लावलेल्या आहेत. जर तुम्हाला लेहंगा वगैरे घ्यायचा असेल ना तर तो पण इथे बघा छान लावलेले आहेत.
सब प्योर के ऊपर है, एक ऐसा जरी है खाली।
4000 रुपये. छान आहे, सुंदर आहे कलर एकदम. आणि हा एक कलर आहे. तर बघा इथे डिस्प्लेला पण आहेत ना भरपूर छान लावलेले, मस्त आहे एकदम. हा किती रुपये? 3000 रुपये. तसंच पुढे जाऊया.
ये आएगा 1200 रुपये का है।
ही 1200 रुपयाला साडी आहे. कलर पण खूप छान आहे. याच्यामध्ये कलर मिळतील का?
हाँ, मिलेगा।
याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील. आणि इथे पण ही, आणि ही पूर्ण भरलेली साडी आहे ती.
उसको 2500, 2000, 3000 ऐसा सब अलग अलग है।
अच्छा, 2500 2000 रुपयामध्ये या साड्या आहेत. आणि ही बांधणीची साडी आहे ती
माननी है 3500 का।
3500 रुपयाला आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. त्यानंतर इथे खाली पण खूप छान साड्या ठेवलेल्या आहेत. आता हे नवीन पॅटर्न आलेले आहे. ही कशी आहे? ही कशी?
ये 2500 की।
2500 रुपये. याच्यामध्ये कलर आहे?
हाँ, एक कलर है,
अच्छा, तर 2500ची साडी आहे. सुंदर.
10 कलर है वो बाजू का।
तर इथे हा एक कलर खूप सुंदर आहे. ही किती रुपयाला आहे दादा?
ये 1500 लाई।
1500 रुपयाला आहे. बघा म्हणजे छान आहे एकदम मस्त मस्त साड्या आहेत इथे. म्हणजे जास्त खरेदी करायची असेल ना तुम्ही या मार्केटमध्ये येऊन आहे ना खरेदी करू शकता. खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. आता आपण या साईडला येऊया. इथे पण बघा पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. म्हणजे Party Wear saree पाहिजे असेल ना तर इथे बघा डिस्प्लेला लावलेले आहेत. कशी दादा ही?
4500
4500 रुपये,
2000 का।
2000 रुपये. तर छान आहेत एकदम मस्त मस्त साड्या आहेत इथे. इथे पण पूर्ण हे जरीचं वर्क केलेलं आहे. म्हणजे पार्टीवेअर साड्यांसाठी ना तुम्ही इथे येऊ शकता. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. तर बघा छान आहे एकदम. आणि साडी घेण्यासाठी गर्दी पण तेवढीच आहे. आपण पुढच्या दुकानांमध्ये बघूया. तुम्ही जर इथे आलात ना तर तुम्हाला इथे बरीच दुकानं इथे पाहायला मिळतील. आणि त्यांनी ना असं डिस्प्ले आहेत ना भरपूर अशा साड्या इथे भरपूर अशा साड्या लावलेल्या आहेत. तुम्हाला जी आवडेल ती साडी तुम्ही इथे घेऊ शकता. किंवा मग इथे बघा खालीच अशा आहेत ना वेगवेगळ्या साड्या ठेवलेल्या आहेत. तर ही एक साडी पण बघा खूप छान आहे. इथे पण घागऱ्याचं कलेक्शन खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या डिझाईन मध्ये कलर मध्ये घागरा आहे. हा गोल्डनचा कसा आहे हा वाला?
2000, 2000।
2000 रुपये. तर सुंदर आहेत. हे किती रुपये? किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
1500 पासून स्टार्ट।
1500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. सुंदर आहे एकदम. आणि हा जो आहे तो मोराचा 4000 रुपये.
4000।
4000 रुपयाला पूर्ण लेहंगा आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे. आणि इथे हा नवरीचा लेहंगा आहे. हा किती रुपयाला आहे दादा?
3500 है।
3500 रुपयाला आहे. पूर्ण भरलेला आहे. सुंदर.
तुम्ही जर आजूबाजूला बघाल ना तर तुम्हाला दोन्ही साईडला लेहंगा साडीचे दुकाने इथे पाहायला मिळतील. तर इथे पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये ना लेहंगे आणि साड्या पाहायला मिळतील. आता हे ना नवीन डिझाईनमध्ये ह्या साडी झालेल्या आहेत. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहायला मिळतील. किती रुपयाला जाते ही साडी?
ही ताई 1850.
1850 रुपयाला ही साडी आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत. आणि ही पण डिझाईन खूप छान आहे. आणि ही कशी आहे दादा?
2500 रुपये, 2500.
2500 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर मिळतील का आपल्याला? कलर मिळतील ना. तर बघा कलर पण मिळतील. 2500 रुपयाला साडी आहे. तर इथे पण बघा लेहंगा, जर नवरीसाठी जर लेहंगा घ्यायचा असेल तर तुम्ही मालाडच्या मार्केटमध्ये नक्की या, तुम्हाला खूप छान छान असे घागरे पाहायला मिळतील. आणि आता इथे काठपदरच्या साड्या आहेत, मस्त एकदम ब्राईट कलर आहेत. तर तुम्हाला पहिले मी कलर दाखवते.
300।
300 रुपयापासून,
काट वाला लेगा 300 से, काट वाला लेगा 300 से 1500, 2000, 3000 सब है।
हां 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि ही साडी कशी आहे? 1500 रुपयाला. कोणता कपडा आहे हा? सेमी पैठणी. तर सेमी पैठणीमध्ये 1500 रुपयाला साडी आहे. हा पण एक कलर खूप छान आहे एकदम प्लेनमध्ये. तर वेगवेगळ्या प्राईसमध्ये मी तुम्हाला आता कलर दाखवते. तुम्ही जर या मार्केटमध्ये आलात ना तर तुम्ही ते खरेदी करायला नक्की या. खूप सुंदर कलर आहेत. खाली पण इथे बांधणीमध्ये ठेवले. दादा ही कशी आहे?
सेल है 350, 400, 500,
350 रुपये. 350 रुपयापासून स्टार्टिंग आहे. सेल लावलेला आहे. हा एक कलर पण बघा खूप छान आहे एकदम, नेसल्यानंतर खूप मस्त वाटेल एकदम.
10-10 कलर का आता कलर।
अच्छा, 10-10 कलर येतात का याच्यामध्ये?
कॉटन मध्ये 300, 300 कॉटन
ही पण किती? 300 रुपये. कॉटनमध्ये 300 रुपयाला आहे. आणि ही कशी आहे?
500।
ही 500 रुपयाला आहे का?
हाँ, ये वाला 500, 500।
ते आता नवीन याच्यामध्ये आलेत ना तेच आहेत का हे?
हाँ, नवीन सब 500।
हे 500 रुपयाला आहेत. आणि ही ब्लॅक कलरची साडी
ये थोड़ा अलग है। ये 1200 वाली है।
ही किती? ही 1200 रुपये.
ये कलिया मैसूरी कॉटन है 1200, 1200 प्लेन मध्ये 1000,
मैसुरी कॉटन ही किती रुपये? 1200. हा, या पण छान आहेत.
1000, 1200। गडवाल कॉटन
गडवालमध्ये हे आहेत का कलर आहेत का तुमच्याकडे?
कलर भरपूर,
जरा दाखवा जरा. गडवाल साडी आहे, याच्यामध्ये आहेत ना कलर बघा, हे असे कलर आहेत. तर रेड आणि पर्पल कलर आहे. मी ना रेड आणि मला ग्रीन कलरचं घ्यायचं होतं, पण 1000 रुपीज प्राइस सांगितली.
8-9 कलर है।
अच्छा, हे कलांजली पैठणीमध्ये, कलांजली पैठणीमध्ये बघा इथे साड्या आहेत.
आरी वर्क का ब्लाउज
2200 रुपये प्राइस आहे. इथे आल्यानंतर आहे ना बार्गेनिंग सुद्धा होतील. तर दादांनी आपल्याला बरेच कलर दाखवले आहेत बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत, छान आहेत एकदम. सुंदर आहे. ही पण 2200 रुपयाला का?
1500 तक लास्ट है।
1500 रुपयापर्यंत मिळेल. तर आता या जेवढ्या साड्या दाखवल्या ह्या 2200 रुपये आहेत, 1500 रुपयापर्यंत मिळते. कलर पण खूप छान आहेत.
कमी वाली है
त्यानंतर ही किती रुपये?
800 तक आए,
800 रुपयापर्यंत येतील. म्हणजे इथे तुम्हाला आहेत ना सिल्कमध्ये, कॉटन, पैठणीमध्ये आहेत ना सर्व प्रकारच्या साड्या मिळतील.
3500,
आणि ही कशी आहे कॉटनची साडी?
600।
600 रुपयाला साडी आहे, छान आहे एकदम.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मालाडचं साडी मार्केट दाखवलेलं आहे आणि या मार्केटमध्ये कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत आणि त्याची प्राईस काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.